नमस्कार, मी अशफाक पटेल, शिवनेर प्राईममध्ये आपलं स्वागत. Shivner Prime या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं वेगवेगळ्या लोकांशी संवाद साधतोय. तर याच लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं आज आपल्यासोबत आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे सोशल मीडिया प्रमुख विजयजी कुऱ्हाडे सर. ते या ठिकाणी राष्ट्रवादी पक्षाची भूमिका या ठिकाणी मांडणार आहे की या लोकसभा निवडणुकीची पक्षाची भूमिका काय आहे आणि त्या वेगवेगळ्या प्रश्नांवर आता जी काही सद्यस्थिती आहे, त्या उमेदवारांविषयीचे जे काही प्रश्न आहे, जे जनतेच्या मनात आहे, ते जनतेच्या मनातले प्रश्न आपण या ठिकाणी विजय कुऱ्हाडे यांना विचारणार आहोत आणि त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत की नेमकी त्यांची भूमिका काय आहे आणि पक्षाचं मत या ठिकाणी नेमके काय आहे. सर नमस्कार, शिवनेर प्राईममध्ये आपलं स्वागत.
नमस्कार नमस्कार.
सर, माझा पहिलाच प्रश्न तुम्हाला असा आहे की एक अमोल कोल्हे हे उमेदवार आहेत, ते अभिनेते आहेत, ते त्या ठिकाणी त्यांची वेगळी भूमिका त्या ठिकाणी साकारत आहेत, परंतु समाजामध्ये वावरतायत ते त्याच भूमिकेत वावरतात अशी नागरिकांमध्ये चर्चा आहे. सामान्य माणसांप्रमाणे ते वागत नाही असं बोललं जातं, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
सामान्य माणसाप्रमाणे ते वागत नाहीत असं बोललं जातं. ठीक आहे, जर तर तर्कवितर्क लढवणं पत्रकारांचं किंवा यांचं कामच आहे. जनतेच्या मनात तसा काही प्रश्न असेलच. तर अमोलजी कोल्हे हे आपल्या जुन्नर तालुक्याचे भूमिपुत्र आणि सुपुत्र आहेत. त्यांना निसर्गदत्त देणगी आहे आवाजाची. त्यांचं व्यक्तित्व आणि व्यक्तिमत्व हे या मातीत घडलं असल्यामुळं त्यांना जो काही निसर्गानं जो काही रूप त्यांना दिलेला आहे आणि त्या सगळ्याचा परिपाक म्हणून त्यांनी छत्रपती शिवाजी आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिका पडद्यावर साकारलेल्या आहेत. आणि एखादी भूमिका साकारत असताना त्या भूमिकेशी समरस होणं, त्या भूमिकेशी भूमिकेशी एकरूप होणं, त्यांची ती देहबोली त्या भूमिकेतून ज्यावेळेला पडद्यावरती साकारली गेली, ती त्यांची असलेली देहबोली उभ्या महाराष्ट्रानं नाही, देशानं, जगानं एक अभिनेता म्हणून स्वीकारली. मला वाटतं तुमच्या माझ्यासाठी एक अभिमानाची बाब आहे की या मातीतला एक सुपुत्र सबंध जगामध्ये एका उत्तुंग छत्रपतींचं व्यक्तित्व व्यक्तिमत्व नेऊन पोहोचवतो. छत्रपती संभाजी असतील, छत्रपती शिवराय असतील, यांना प्रत्येक मराठी माणसाच्या मनामनामध्ये नेऊन पोहोचवतो. मला वाटतं हे अतिशय उत्तम आणि उत्तुंग अशा स्वरूपाचं काम त्यांच्याकडनं झालेलं आहे. मला वाटतं याच्यापेक्षा अधिकचा अभिनय त्यांनी नाही केला आता कुठला, तरी त्यांची अभिनयातली उंची आता कायम राहणार आहे. आणि एक अभिनेता म्हणून ते ज्या वेळेला काम करत होते पडद्यावरती, त्यातून ते सक्रिय राजकारणामध्ये ज्या वेळेला आले त्यावेळेला त्यांचा जो आवाज आहे, त्यांची शब्दफेक आहे, ती तुमच्या माझ्या काळजाला भिडणारी आहे आणि तुमच्या माझ्या मनातलं दुःख आणि व्यथा मांडणारी ती शब्दकळा असल्यामुळं त्यांची आपण गेल्या काही दिवसातली लोकप्रियता आणि सामान्य माणसामधली त्यांची असणारी त्यांच्याविषयी असणारी आपुलकी आणि आस्था ही प्रचंड वेगानं वाढताना आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळं सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये त्यांच्याविषयी प्रचंड आदर आणि आस्था निर्माण झालेली आहे.
प्रश्न राहतो की पत्रकारांनी उपस्थित केलेले प्रश्न आणि विरोधकांचा विषय. तर मला वाटतं जनतेला ते आपले आहेत असं मुळात वाटतंयच, म्हणूनच एवढा मोठा झंझावात निर्माण झालेला आहे. त्यामुळे त्यांच्याविषयी चुकीचे गैरसमज आपणही पसरू नयेत आणि विरोधकांनी त्याचं किती भांडवल करावं हा त्यांचा वैयक्तिक भाग आहे.
विरोधकांनी किती भांडवल हा त्यांचा व्यक्तिगत भाग आहे, परंतु जर विचार करायचा झाला तर अमोल कोल्हे एकीकडे सांगताय की मी खासदारांवर कोणत्याही प्रकारची खालच्या पातळीत किंवा टीकाच करणार नाही, कोणत्या व्यक्तिगत पातळीवर मी बोलणार नाही, परंतु जर कार्यकर्ता जर विचार करायचा झाला तर कार्यकर्ते खालच्या पातळीवर त्या ठिकाणी टीका करतायत, तर हा कुठेतरी भूमिकेचा विरोधाभास पाहायला मिळतो का?
अरे, विरोधकांनी लोकशाही मार्गाने विरोध करणं मला वाटतं हे लोकशाहीच्या सबलीकरणाचं लक्षण आहे आणि ते अपेक्षित पण आहे. परंतु अमोल कोल्हेंवरती बोलायचं काय, ज्यावेळेला मुद्दे सापडत नाहीत. अमोलजी कोल्हे वारंवार सांगतायत तुम्ही विकासावर बोला, पंधरा वर्ष केलेल्या कामावर बोला, तुमच्या धोरणावर बोला, तुमच्या भूमिकेवर बोला, तुमच्या असणाऱ्या पुढच्या कामांच्या जे काही तुमच्या भविष्यातल्या कल्पना योजना आहेत त्याच्यावरती बोला. पण ते काही न करता ते लोक थेट अमोल कोल्हेंच्या व्यक्ती त्या व्यक्तीवर बोलतात, त्यांच्या एकंदर चारित्र्यावर बोलतात आणि इतक्या मोठं काम केलेल्या अगण्यामध्ये इतकं मोठं काम केलेल्या माणसावरती ज्यावेळी यांना वैयक्तिकरित्या बोलण्याची पाळी येते, मला वाटतं त्यातला बोध असा घ्यायचा आपण की यांच्या पायाखालची वाळू सरकल्यामुळं, यांना पराभव दिसू लागल्यामुळं, मोदी मोदी लाटेचा मागच्या वेळेला जो प्रभाव होता तो सगळा संपुष्टात आल्यामुळं आणि यांच्यामध्ये अंतर्गत बंडाळी, अंतर्गत गटबाजी यांच्या विरोधकांच्या सगळ्या गटातले उफाळून आल्यामुळं त्यांना कळून चुकलं की आता कुठल्या अर्थानं आपण लोकांना ह्या अमोल कोल्हे डॅमेज करून सांगायचं, दाखवायचं. तर हे अशा काही प्रकार ते करतायत, परंतु जनता आपली सूज्ञ आहे आणि त्याचा निर्णय जनता योग्य प्रकारे घेईल, त्याला फारशी किंमत देण्याची गरज नाही.
नाही, ते जर तुम्ही सांगताय ते जर तुम्ही ते जर तुम्ही सांगत असले की त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, परंतु जर विचार करायचा तर अमोल कोल्हेंची भूमिका आणि कार्यकर्त्याची भूमिका यात कुठेतरी विरोधाभास दिसतोय, याबद्दल काय सांगाल?
कोणते कार्यकर्ते भूमिका
अमोल कोल्हे सांगताय मी खासदारांवर टीका करणार नाही, परंतु कार्यकर्ते हे खालच्या पातळीत टीका करतायत, तर ही भूमिका कुठेतरी विरोधाभासाची आहे.
नाही नाही कुठल्या कार्यकर्त्यानं व्यक्तिगतरित्या सन्मान्य शिवाजीराव आढळराव पाटलांवर टीका केली असं मला दाखवा. कुठल्याही चॅनलवरती बोलले का कोणी असं काही त्यांच्यावरती?
सोशल मीडियावर चर्चा आहेत, सोशल मीडियावर मेसेजिंग आहेत.
सांगतो ना मी, सांगतो. सोशल मीडियावरती कार्यकर्ते जर बोलले असतील तर ते पक्षाच्या भूमिकेतून बोलले असतील. व्यक्तिगत शिवाजीराव आढळराव दादांवरती कुणीही व्यक्तिगतरित्या बोललेलं नाही आहे. रेल्वेवर बोलले असतील, तुमच्या घाटावरती किंवा बैलगाड्यावरती बोलले असतील, तुमच्या ट्रॅफिकवर बोलले असतील, विमानतळावर बोलले असतील, अनेक बाबी बाबतीत बाकी बाबतीमध्ये बोलले असतील, पण व्यक्तिगत त्या बुजुर्ग माणसाला ठीक आहे, विरोधामध्ये असले म्हणजे त्यांचा आपण आदर सन्मान तर करतो आणि केलाच पाहिजे, तो मी तर करतोच, परंतु लोकशाही मार्गाने विरोध हा केला असेल, व्यक्तिगत कोणी त्यांच्यावर टीका आमच्या पक्षातनं कोणी केलेली नाही आणि ती करणं आम्हाला अपेक्षित पण नाही.
तुम्ही सांगता की या ठिकाणी तशी भूमिका नाहीच आहे आता तुम्ही या ठिकाणी सांगताय. मग दुसरा विचार करायचा झाला, पुढचा प्रश्न आपला असा आहे की जुन्नर तालुक्यातला उमेदवार आहे, परंतु ही सगळी जी काही गणित आहे ती आंबेगाव तालुक्यात फिरताय अशी चर्चा आहे, त्याच्यामुळं याबद्दल तुमचं मत काय आहे?
नाही, मुळात हा उमेदवार जुन्नर तालुक्यातला जरी असला तरी त्याला एवढे मोठे सगळे तालुके ज्यावेळी जोडलेले आहेत ते असं स्वतः कधी म्हटले नाहीत की मी जुन्नरचा उमेदवार आहे म्हणून मला जुन्नरकरांनी मदत करा. ते तमाम महाराष्ट्राचे स्टार प्रचारक आहेत पक्षाचे. पक्षामध्ये ज्यावेळी पवारसाहेबांच्या उपस्थित त्यांनी प्रवेश केला त्यावेळी ते तालुक्याचे नाही राहिले, ते राज्याचे होऊन बसले. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा राष्ट्रीय पक्ष आहे, राष्ट्रीय पक्षाच्या यादीमधला तो पक्ष आहे. त्याची महाराष्ट्राबाहेर पण काही आमदार पक्ष निवडून आणलेले आहेत, त्यामुळे त्यांच्या मर्यादा तालुक्यापुरत्या नाही आहेत. भावनिक राजकारण करताना आंबेगाव तालुक्यामध्ये असं झालं मग जुन्नरमध्ये असं करा, ह्या गोष्टी विरोधक करायचा प्रयत्न करतील, पण जुन्नर तालुक्या इतकंच प्रेम सगळे तालुके अमोल कोल्हेंवरती प्रेम करतायत हे मात्र आपल्याला सत्य स्वीकारावं लागेल. कारण त्यांचा वाढता प्रतिसाद आपण हडपसर घ्या, भोसरी घ्या, सगळ्या परिसरामध्ये जा तुम्ही आणि कानोसा घ्या, माता मावल्या भगिनी सगळ्या ज्या काही तरुण वर्ग आहे तो अमोल कोल्हे एवढा चाहता आहे, ते वाट बघतायत की एकोणतीस तारखेला आम्ही कधी यांना मतदान करून प्रचंड मताधिक्याने विजयी करतोय. त्यामुळे जुन्नर तालुक्याचा उमेदवार आहे ही जरी वस्तुस्थिती असली तरी ते एका मतदारसंघामध्ये एका तालुक्यापुरते मर्यादित असू शकत नाहीत. त्यांची व्याप्ती फार मोठी आहे, कारण तो एक मोठा झंझावात पक्षामध्ये त्यांच्या माध्यमातून निर्माण झालेला आहे आणि एक आशेचा किरण म्हणून त्या शेतकरी त्यांच्याकडे बघतोय, कामगार बघतोय, कष्टकरी बघतोय, सगळे लोक त्यांच्याकडे आज एका वेगळ्या अपेक्षेने बघतोय आणि ते कुठल्याही प्रकारची भूलथापा देण्याच्या उद्देशानं, मतं मिळवण्याच्या उद्देशानं असं वेग कुठे काही बोलत नाही आहेत. ते बोलतायत ते वास्तववादी बोलतायत, अभ्यासू बोलतायत, माहिती घेऊन बोलतायत, टीका करताना संयमी आहेत, कुठल्याही व्यक्तिगत टीका करत नाहीत, धोरणावर बोलतायत, मी काय करू शकलो याच्यावर बोलतायत, त्यांच्या सामर्थ्यावर बोलतायत. त्यामुळे त्यांच्याविषयी एक चांगली लाट या माध्यमातून उभी झालेली आहे.
तुम्ही सांगता की अमोल कोल्हे अभ्यास पूर्ण बोलतायत, परंतु गेल्या त्यांच्याकडे आई जरी सेनेचं पद होतं त्यावेळी काळातही ते आपल्या मतदारसंघात फिरलेले नाही. त्याच्यामुळे अमोल कोल्हे आता जे काय बोलताय ते कोणीतरी स्क्रिप्ट देऊन ते बोलताय अशी पण चर्चा आहे. तुम्हाला काय सांगा?
नाही, तुम्ही मला दाखवा ना, एक भाषण त्यांचं दाखवा, त्यांनी कागद घेऊन कुठं भाषण केलं आहे. तालुक्यातल्या नाही तर अख्ख्या मतदारसंघातल्या सगळ्या नेत्यांची, गावोगावच्या सगळ्या कार्यकर्ते नावं त्यांच्या मुखोद्गत आहेत. ज्यावेळी ते शिवसेनेमध्ये होते त्यावेळी ते सक्रिय समाजकारणामध्ये नव्हते, ते एका पदावर होते. कारण शेवटी शिवसेना हा पक्ष एका एका व्यक्तीभोवती ज्यावेळी तो फिरतो थोडासा म्हणजे एका कुटुंबाभोवती, त्यावेळेला त्यांच्या त्यांना काही मर्यादा होत्या समाजकारणामध्ये येण्याच्या. आता पवारसाहेबांच्या माध्यमातून ते थेट लोकांमध्ये आलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की ज्यावेळेला अमोल कोल्हे साहेबांना पक्षानं संधी दिली त्यावेळेला त्यांनी सांगितलं की मी अभिनय जो आहे तो मी आता पूर्णपणे मालिका विश्वातून निवृत्ती घेणार आहे आणि खासदार झाल्याच्या नंतर शंभर टक्के माझा वेळ संसद, माझा मतदारसंघ आणि लोकांच्यासाठी त्या ठिकाणी मी देणार आहे. एवढं मोठं अपील त्यांनी केलं असेल तर त्याचं ॲप्रिशिएशन आपण के दिलं पाहिजे की हो आम्हाला मान्य आहे ते.
ते ज्यावेळी असं म्हणतायत त्यावेळी अभिनेता, मालिका ते तिकडे व्यस्त असणारे ते सगळं गळून पडतं ना. त्यामुळे त्यांच्या वेळेबाबत, त्यांच्या उपलब्धतेबाबत, त्यांच्या एकंदर कामकाजाबाबत आत्ता शंका घेणं मला वाटतं अपेक्षित नाही आहे.
तुम्ही या ठिकाणी सांगता की ते अपेक्षित नाही आहे, परंतु जर विचार केला तर अमोल कोल्हे हे वैद्यकीय क्षेत्रात त्यांनी पदवी घेतलेली आहे, त्यानंतर ते अभिनय क्षेत्रात गेलेले आहे, पुन्हा ते शिवसेनेत होते, आता ते राष्ट्रवादीत आहे. परंतु जर अमोल कोल्हे आज जर सांगत असतील की मी या अभिनयातनं निवृत्ती घेणार आहे, तर ते राजकारणात किती किती दिवस टिकतील असं तुम्हाला वाटतं?
एक्झॅक्टली, अगदी मनातला प्रश्न विचारला तुम्ही. तो काही लोकांना याच्याबाबत सांगणं गरजेचं आहे. मुळामध्ये अमोल कोल्हे साहेबांनी वैद्यकीय क्षेत्रामध्ये किंवा डॉक्टर म्हणून पदवी संपादन केल्याच्या नंतर ते सामाजिक कार्यामध्ये डब्ल्यू एच ओ सारख्या संस्थेमध्ये साडेतीन वर्ष ते काम करत होते. मग एखाद्या समाजाशी निगडीत असणाऱ्या संस्थेमध्ये ज्यावेळी काम करतात त्यावेळेला त्यांना समाजाविषयी आस्था आणि आपुलकी आहे हे तर आपल्याला अभिप्रेत किंवा दिसतंच आहे. परंतु एक अभिनयानं भारलेला माणूस, उत्तम संवाद कौशल्यानं ते क आणि कलागुणांनी युक्त असलेला माणूस अभिनयामध्ये ज्यावेळी उंची गाठतो त्यावेळी एका विशिष्ट उंचीवर गेल्यानंतर ते काम जगाने त्याला एकदा मान्यता आणि पावती दिली असेल चांगल्या कामाची तर थांबलं पाहिजे आणि सक्रिय राजकारणामध्ये आलं पाहिजे. मला वाटतं खूप लोक समाजावर निर्णय घेतात, अनेक व्यवसाय लोक हा बंद बंद करून तो व्यवसाय सुरू करतात, व्यावसायिकामध्ये होतं लोक ही नोकरी सोडून ती नोकरी करतायत, हा हे क्षेत्र सोडून त्या क्षेत्रामध्ये पदार्पण करतायत. त्यांचं मूळ क्षेत्र वैद्यकीय क्षेत्रामध्ये पदवी संपादन केली, अभिनय क्षेत्रामध्ये उत्तम काम केलं, वैद्यकीय क्षेत्रामध्ये गुणवत्तापूर्ण त्यांनी कामकाज केलं, मेरिटनं ते त्या ठिकाणी हे संपादन केलं आणि आता राजकारणामध्ये काम करताना ज्यावेळी ते पूर्ण वेळ राजकारण करतायत त्यावेळेला राजकारणामध्ये त्यांना खूप मोठा वाव आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांच्या मालिका जगासमोर नेल्यानंतर पेक्षा आधी काय नेलं पाहिजे? मला वाटतं त्यांना कुठंतरी एक ग्लॅमर असलेला किंवा हिंदी सिनेमातला अभिनेता म्हणून पडद्यावर यायचं नव्हतं. त्यांना तुमच्या ह्या माझ्या मातीचा इतिहास मराठी माणसाच्या मनामध्ये जागा करायचा होता, उभा करायचा होता. म्हणून त्यांनी हाती घेतलेलं जे काही धर्मकार्य आहे, जे काही एक उत्तुंग स्वरूपाचं काम आहे, मालिका विश्वातलं त्यांनी उत्तुंग स्वरूपाचं काम ज्यावेळी निर्माण केलं, त्यांनी त्यावेळेला उंचीवर जाऊन थांबणं आणि हे मला आणि तुम्हाला अपेक्षित आहे. आणि आता राजकारणामध्ये सर्वोच्च पदावर त्यांना ज्यावेळी खासदार म्हणून आता काम करायचं आहे लोकसभा मतदारसंघामध्ये, त्याच्यामध्ये ते शंभर टक्के उत्तम उत्तम काम करतील ही तुम्हाला नाही मला नाही सगळ्यांना खात्री आहे. कारण एकदा मालिका विश्व निवृत्ती घेतली की अभिनय क्षेत्रातून त्यांना कुठे कॅमेऱ्यासमोर जाऊन अभिनय करायचं नाही, तर प्रॅक्टिकल लाईफमध्ये सामान्य माणसाच्या प्रश्नामध्ये हात घालताना त्यांना ज्यावेळेला संधी मिळेल, संधी मिळणारच आहे, त्यावेळेला त्यांच्या कामाच्या आवाक्याबाबत किंवा त्याविषयी आपण त्यावेळी बोलणारच आहोत. परंतु ते चांगलं काम करून दाखवतील याबाबत माझ्या मनामध्ये कुठली शंका नाही.
नक्कीच तुम्ही या ठिकाणी सांगता की अमोल कोल्हे हे अभिनयात ज्याप्रमाणे उंचीवर गेलेले आहे त्याचप्रमाणे ते राजकारणात ते उंचीवर गेले जातील असं तुम्ही सांगताय. परंतु जर त्याचा विचार करायचा तर अभिनय हा स्क्रिप्ट दिली जाते, त्यानंतर ते अभिनय सादर करायचा असतो, परंतु राजकारण जे काय आहे ते राजकारण राजकारणामध्ये समाज समाज वाचावा लागतो, माणसं वाचावे लागतात आणि या सर्वांची गोळाबेरीज कुठेतरी करावी लागते, तर राजकारणात माणूस यशस्वी होऊ शकतो. तर अमोल कोल्हे कशा पद्धतीने आता यशस्वी होऊ शकतील?
नाही, त्यांनी सांगितलं ना, मी एक सामान्य शेतकरी कुटुंबातला मा मुलगा आहे.
शिक्षण घेतलं पुण्यामध्ये, नारायणगावमध्ये शिक्षण घेतलं, नंतर गव्हर्नमेंट कॉलेजला त्यांनी मेडिकल केलं, क्षेत्रामध्ये पदवी संपादन केली आणि अभिनयामध्ये मुंबईसारख्या क्षेत्रामध्ये, मुंबईसारख्या भागामध्ये जाऊन त्यांनी आपलं नाव कमवलं. आणि राजकारणाला जे ज्या गोष्टी आवश्यक असतात, लोकसंग्रह असेल, त्यातले अभ्यास त्यातला असेल, त्यातलं तुमचं संवाद कौशल्य किंवा भाषण कौशल्य असेल, वक्तृत्व असेल, हे सगळे गुण आता त्यांच्यामध्ये आहेत. समाजाच्या प्रश्नांची जाण त्यांच्याकडे आहे, प्रशासनाशी कसं त्यांच्याकडनं काम करून घ्यावं इतपत पण त्यांना त्यांची क्षमता नक्कीच आहे. कारण त्यांच्यापेक्षाही उजवे नसलेले आणि राजकारणामध्ये दीर्घकाळ त्यांनी काम केलेले लोक आपण आता समाजामध्ये पाहिलेले आहेत. मग याच्यापेक्षा अधिक त्यांच्याकडे क्षमता चांगल्या असतील तर ते नक्की चांगलं काम करू शकतील, याच्यामध्ये कुठं शंका घ्यायचे काही कारणच नाही. त्यामुळे ते चांगलं स्वरूपाचं काम खासदार आलं म्हणून ते शंभर टक्के करतील आणि त्यांना जुन्नर सकट सगळा मतदारसंघ त्यांच्या पाठीशी उभा राहून त्यांना ही संधी देईल असं मला ठामपणे वाटतं.
नक्कीच त्यांच्या क्षमतेनुसार, त्यांच्या कौशल्यानुसार ते नक्कीच यात यशस्वी होतील असं तुम्ही या ठिकाणी सांगताय. पुढच्या प्रश्नात जर आपण वळूयात की जर विचार करायचा झाला तर ही इलेक्शन जर पाहिली तर या इलेक्शनमध्ये घोडा असेल, बैल असेल, मग बैलगाडा असेल, असे अनेक प्रकारचे जे काही साधनं आहे प्रचारासाठी वापरले जात आहेत, तर या वापरणं कितपत योग्य आहे, याबद्दल तुमची भूमिका नेमकी काय आहे?
नाही, आता बैलगाडी किंवा बैल तुमच्या माझ्या शेतकऱ्याच्या जिव्हाळ्याचा विषय आहे आणि बैलगाडी बैलगाड्याच्या सम पुढे जे घोडे धावतात तोही शेतकऱ्याच्या जीवनाशी निगडीत विषय आहे. आमचा उमेदवार, लोकांना वाटतं की हा माझा उमेदवार आहे, हा तरुण आहे, हा मालिकेमध्ये ज्यावेळी त्यांनी पाहिलं की उत्तम अभिनेता आहे, छत्रपती शिवाजी संभाजी महाराजांच्या भूमिकेत त्यांनी काम केलेलं आहे, मग आमचा एक प्रतिमा म्हणून त्यांना कुठेतरी आता गावामध्ये स्वागत करायचं का घोड्यावर बसून त्याची मिरवणूक लोकं काढतायत. मला वाटतं हे किती मोठं प्रेम लोकं त्यांना देत आहेत. निकाल जो यायचा तो येईल, पण आज जनसामान्यामध्ये गावागावामध्ये माझ्या शेतकरी माता भगिनी त्यांच्या तोंडावर हात फिरवत आहेत, त्यांच्याकडं किती आदरानं आणि कौतुकानं पाहत आहेत, अपेक्षांचं ओझं त्यांच्यावरती किती मोठं आहे आणि एक परिवर्तनाच्या लाटेमध्ये अमोलजी कोल्हेंवरती वाढलेली जबाबदारी आणि जनसामान्यांच्या असलेल्या अपेक्षा याचं भान त्यांना जमिनीवर आता ते राहूनसुद्धा म्हणजे राजकारणामध्ये काम करताना ते सगळं त्यांना हे सगळं पेलताना त्यांच्या मनामध्ये या सगळ्या गोष्टी उभ्या राहत आहेत की सामान्यांचे प्रश्न आपल्याला कसे मांडायचे आहेत, कसं लोकांच्या भावनांशी आपल्याला समस्यांना दूर करायचं आहे. त्याच्यामुळं प्रचारामध्ये मिळणारा प्रतिसाद, घोडागाडी असेल, बैलगाडी असेल आणि काही साधनं असतील, ही लोकं उत्स्फूर्तपणे त्यामध्ये घेत आहेत. मला वाटतं लोकांचा हा पाठिंबा दर्शवण्याचा एक प्रकार आहे किंवा एक आपण जो बघतोय त्याच्याकडं, तर ते एक चांगला संकेत म्हणून आपण त्याकडे बघितलं पाहिजे. आणि अमोलजी कोल्हे यांना वाढता प्रतिसाद आणि जनतेचं पाठबळ हे यातून आपल्याला स्पष्टपणे जाणवतं.
नक्कीच ही जे काही राणे यांचा वापर केला जातोय, हे जनतेचं प्रेम आहे आणि जनतेचं प्रेम म्हणून ते त्या ठिकाणी वापरत आहेत, त्याबद्दल कोणत्याही विरोधकांनी प्रचार करण्याची गरज नाही असं तुम्ही या ठिकाणी सांगितलं. पुढच्या प्रश्नात आपण वळूया. सध्या जर इलेक्शन जर पाहिलं, हे दोन हजार एकोणीसची जी लोकसभा शिरूर लोकसभा आहे, या लोकसभेत जातीचा मुद्दा वारंवार चर् चर्चेला जातोय आणि त्यावर अमोल कोल्हे मी सांगतायत की मी मावळा आहे. तर मावळा जर आपण आपल्याला जर प्रश्न विचारला गेला की आपली जात कोणती, तर या जातीबद्दल आपलं काय उत्तर असेल, मावळा की भारतीय?
नाही, मुळात सामान्य माणसाच्या मनामध्ये जात हा विषय नाही आहे. हे ज्याला राजकारण राजकारणाच्या पातळीवरती कुठंतरी बॅलन्स एखाद्याचा बिघडतो, कुठंतरी जाणवतं की आपण असुरक्षित आहोत, त्यावेळी जातीचे मुद्दे पुढे केले जातात. आणि मला वाटतं अमोलजी कोल्हेंना एका जातीपुरतं मर्यादित पाहून जमणार नाही. कारण मला एक गोष्ट आठवते की एक मराठा लाख मराठा या थीम, ह्या जी थीम आहे त्याचं सॉन्ग बनवताना स्वतः अमोल कोल्हेंनी स्वतः संपूर्ण वेळ देऊन कुठलंही मानधन न घेता अखंड महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेला मराठा मोर्चे सुरू होते त्या कालखंडामध्ये ते गाणं बनवण्याच्या करता आणि मराठा समाजाला जागृत करण्याच्या करता किंवा न्याय मिळवून देण्याच्या करता त्यांनी जे थीम सॉन्ग बनवलं आणि त्यांनी त्यांच्या अभिनयाचा, संवादाचा वापर करून जी जागृती निर्माण केली, तुम्ही आम्ही व्हॉट्सअप आणि फेसबुकवर सगळं बघतो, त्याचं कौतुक केलं पाहिजे ना. ते पुढं कोणाला माहीत नव्हतं ना की ते खासदारकी म्हणून उमे उमेदवार असतील आणि उभे राहतील, हा काही त्यावेळी विषय नव्हता. पण एक सच्चा माणूस, जाती धर्माच्या पलीकडे जाऊन काम करणारा, एक खरा छत्रपती शिवाजी महाराजांच्या सुराज्याला अभिप्रेत असणारा एक व्यक्ती जो या समाज समाजकारणामध्ये येतो आणि तो स्वतःला मावळा म्हणतो, कारण मावळा या शब्दाला जात कुठली लागत नाही. तो पाईक असतो या मातीचा, या माणसांचा आणि या समाजाचा. आणि तेच काम पुढे नेण्याच्या करता जातीच्या पलीकडे जाऊन आदरणीय अमोलजी कोल्हे यांना आपणही पाहिलं पाहिजे. आणि जातीपुरतं मर्यादित ठेवून कोणाचं कार्य आणि कर्तृत्व कधीच लोपलेलं नाही. त्यामुळे जातीच्या पलीकडे जाऊन त्यांनी केलेलं काम हे सगळ्यांनी आता ॲप्रिशिएट केलं आहे, पाहिलं आहे, मान्य केलं आहे. त्यामुळं विरोधकांच्या बाजूनं कुठं जातीचे मुद्दे येतील ते तसेच हवेत विरून जातील. त्याला पत्रकारांनी किंवा अनेक लोकांनी इतकं त्याला मोठं त्या विषयाला करण्याची गरज नाही. पण अमोलजी कोल्हे हे ज्यावेळेला छत्रपती शंभू आणि छत्रपती महाराजांच्या, शिवाजी महाराजांच्या भूमिकांना घेऊन समाजापुढे येत होते, त्यावेळेला ते जातीमध्ये कुठले आहेत हा विचार करून ते कधी करत नव्हते.
अमोल अमोल कोल्हेच ते ठीक आहे, तुम्हाला जर प्रश्न विचारला गेला तर तुमचं उत्तर काय असेल?
नाही, जात जात हा प्रश्न विचारूच नाही.
मावळा
मुळात मी एक भारतीय आहे, कारण मला संविधान मला सर्वोच्च आहे आणि संविधान मी स्वीकारलं असल्यामुळं मी एक भारतीय नागरिक म्हणून ज्या वेळेला या लोकशाहीमध्ये काम करतो त्यावेळेला मी जातीच्या आणि धर्माच्याही पलीकडे जातो. कारण मला पहिला शब्द शिकवला आहे सहिष्णुता.
आणि सहिष्णुता ही अशा शब्दाला जन्म देते की अंतिम सत्य जगाचं जे आहे ते पीस, शांतता आहे आणि गांधीजींना ते अपेक्षित होतं. त्यामुळं धर्माचा वाद, जातीचा वाद एका मर्यादेपर्यंत जाऊन थांबतो, परंतु सहिष्णुता, धर्मनिरपेक्षता आणि याला मर्यादा पडत नाही, त्या पडल्या नाही पाहिजेत. त्या मर्यादांच्या न पडता सग अखंड म्हणजे माऊली माऊलीने सांगितलं, पसायदान मागितलं की माझं नको कल्याण, माझ्या देशाचं नको, माझ्या भागाचं नको, विश्वाचं कल्याण त्यांनी साकारलं. तशीच काहीशी व्यापक स्वरूपाची भावना या लोकशाहीमध्ये ज्यावेळी रूढ होते, संविधानातून ती आपल्यापर्यंत येते, त्यावेळेला संविधान आपण ज्यावेळी स्वीकारलं त्यावेळेला आपल्यामधून जात धर्म गळून गेले पाहिजेत. आणि ते मला वाटतं तोच विचार सर्वांना तारक आणि पूरक आणि पोषक आहे आणि त्यातनं आपण पुढे गेलं पाहिजे.
नक्की सर, तुम्ही सांगता की संविधान आणि त्याच्यानुसार जी काही मूल्य आपल्याला दिलेली आहेत ते मूल्यांचं पालन केलं गेलं पाहिजे आणि ती संविधानानुसार आपण सर्व भारतीय आहोत, कोणत्याही जाती धर्माचा त्या ठिकाणी उल्लेख करणं अयोग्य आहे. परंतु जर विचार करायचा झाला तर अमोल कोल्हे सांगते मी मावळा आहे, मग पुन्हा एकदा अमोल कोल्हे जातविरहित बोलत असताना मावळा सांगून ते छत्रपतींच्या नावाने राजकारण करतात असं वाटते का?
अजिबात नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन राजकारण करणाऱ्यांची यादी जर मी वाचली, घेऊ छत्रपतीचा आशीर्वाद, चलो चले मोदी के साथ, किती किती छत्रपतींच्या नावाचा वापर करून ह्या मागच्या चौदा सालामध्ये दोन हजार चौदामध्ये निवडणुका लढल्या गेल्या. किंवा शिवसेनेसारखा पक्ष आहे, छत्रपती शिवरायांचं नाव आणि घेऊनच ते राजकारण करतात ना. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कधीही कधीही जातीवादीचं राजकारण ते करत नाहीत, समाजकारण करतात. त्यामुळं मावळा हे असा शब्द उच्चारून त्यांनी कुठंतरी शिवाजी महाराजांचा नावाचा वापर करून राजकारणामध्ये करतात असं म्हणणं अजिबात मला योग्य वाटत नाही. कारण मावळा ही उपाधी आहे. मावळा हे तुम्हाला विशेषण जोडलेलं जर असेल तर त्यातनं अपेक्षित काय आहे तो बोध मला वाटतं ती उंगली अंगुली निर्देश जो आहे तो तिकडे जातो की शिवाजी महाराजांच्या राज राजकीय व्यवस्थेमध्ये एक मावळा, त्याला जातीपातीनं पाहिलं गेलं नव्हतं, त्याला समानतेची वागणूक होती, त्या सगळ्यांसाठी तो प्रिय आणि त्याच्याकडनं जे अपेक्षित होतं ते त्या ठिकाणी घडत होतं. म्हणून मावळा जे असं म्हणतायत त्यांना जातीपातीच्या पलीकडे जाऊन लोकांमध्ये काम करायचं आहे आणि सगळ्यांना आपलंसं करून लोकांमध्ये प्रेमाची आणि वात्सल्याची भावना निर्माण करायची. त्याच्यामुळं त्यांनी शिवाजी महाराजांचं नाव वापरलं असं कोणी म्हणू नये, कारण ज्या सगळ्यांनी ते नाव वापरून झालेलं आहे त्यांना ती नैतिकता उरत नाही. ज्यांनी शिवाजी महाराजांच्या नावावर पक्ष सुरू केलेत त्यांना अमोल कोल्हेंवरती ह्या विषयी बोलण्याचा नैतिक अधिकार नाही आहे.
सर, जातीच्या मुद्द्यावर आपण बोललो, सध्या जर विचार करायचा झाला तर लोकसभा इलेक्शनमध्ये खासदार शिवाजीराव पाटील असेल, त्यांचं कुटुंबीय असेल, त्यांच्या पत्नी असेल, हे सर्वजण प्रचारात दिसतात. परंतु अमोल कोल्हेंकडनं त्या प्रमाणात महिला असेल किंवा त्यांचं कुटुंबीय असेल त्या प्रचारात दिसत नाही, तर यात काय वाटतं तुम्हाला?
पंधरा वर्ष खासदारांनी खासदार म्हणून काम करून सुद्धा त्यांना आपल्या कुटुंबाला प्रचारामध्ये उतरवावं लागतं.
मग कार्यकर्त्यांना विश्वास नाही का त्यांचा? महिला पदाधिकाऱ्यांना विश्वास नाही का त्यांचा? ठीक आहे, त्या उत्स्फूर्तपणे त्यांच्या कुटुंबीय प्रचारामध्ये आले असेल, हरकत नाही, पण ही तुलनाच करणं अयोग्य आहे. मुळामध्ये अमोलजी कोल्हेंसाठी जे लोक प्रचारामध्ये त्यांच्या गावातून घरातून आहेत, ते तुम्ही आम्ही कधी कॅमेऱ्यापुढे त्यांना आणलंय का? नाही. त्यांच्या घरातील दिलीप कोल्हे साहेबांपासून सगळे लोक प्रचारामध्ये आहेत, सगळ्या लेवलवर सगळे लोक काम करतात. आणि प्रचार म्हणजे काय, अमोल कोल्हे ऑलरेडी प्रत्येक घरामध्ये पोहोचलेले आहेत, पण ते अभिनेता म्हणून पोहोचलेले आहेत. सक्रिय राजकारणामध्ये येऊन त्यांना काय करायचं याच्याबाबतच्या भूमिका मांडण्याच्या करता आणि लोकांच्या मध्ये जनजागृती करण्याच्या करता, माहिती अगदीची देण्याच्या करता ते लोक नारायणगावमधले सगळे लोक आज सबंध लोकसभा मतदारसंघामध्ये फिरत आहेत. त्यामुळं तो विषय त्यांच्या कुटुंबातला आहे, त्यांच्या नाही, याला काही सध्या वेटेज नाही आहे. सगळेच लोक ताकदीनं प्रचारामध्ये आहेत, कारण पंधरा वर्ष खासदार राहिलेल्या माणसाला सुद्धा आज एवढ्या मोठ्या ताकदीनं प्रचार करावा लागतो, म्हणजे अमोलजी कोल्हे साहेबांचा धसका त्यांनी घेतलेला आहे तो आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे त्यांचा मुलगा असेल, पत्नी असतील की अनेक लोक असतील, त्यांनी प्रचार करणं हे अपेक्षितच आहे आणि ते करतायत. त्याबद्दल काही मला वेगळी टिप्पणी आपण करणं गरजेचं नाही. शेवटी जसा त्याचा प्रचार जनतेने केला पाहिजे आणि ते काम चाललेलं आहे.
नक्कीच वेगळी टिप्पणी करण्याची गरज नाही, परंतु काम चालू आहे तुम्ही या ठिकाणी सांगताय. पुढच्या प्रश्नाकडे आपण वळू. राष्ट्रवादीकडनं पाहिजे तेवढ्या प्रमाणात महिला त्या ठिकाणी आपली भूमिका मांडताना दिसत नाही, परंतु सेनेकडनं त्यांचे पदाधिकारी असतील ते प्रचार करतायत, वेगवेगळ्या भूमिका मांडतायत, तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व महिला, सर्व पदाधिकारी महिला आहेत, त्या आपापल्या ठिकाणी उत्तम उत्तम काम त्या ठिकाणी त्या त्या भागामध्ये करतायत. कारण शेवटी तळागाळापर्यंत काम पोहोचवलं पाहिजे आणि माझ्या ग्रामीण भागातल्या शेतकरी महिलेपर्यंत जाऊन तिला समजून सांगितलं पाहिजे की बाई तुझ्या घरामध्ये ज्या व्यथा आहेत त्या सरकारमुळं कशा आपण अडचणीमध्ये आलो आहोत, कसा बदल झाला पाहिजे, यात त्या व्यस्त आहेत. मला वाटतं आमची अजेंडाच मुळात हा होता की समोरच्या उमेदवारावर वैयक्तिक टीका करण्याच्या करता आपण कुणीही पुढे जायचं नाही आणि ते आपल्याला त्याची गरजही नाही आहे. आपला उमेदवार इतका उजवा आहे, इतका चांगला ताकदीचा आहे, तो कशा प्रकारे राजकारणात काम करू शकेल एवढ्यावर बोला. समोरचा माणूस कसा अपयशी ठरला आहे त्यावरती नेते मंडळी, राष्ट्रीय राष्ट्रीय पक्ष स्तरावरचे नेते मंडळी आपण सगळे लोक बोलत आहेत. आणि मग कुठेतरी तुम्ही आता म्हणताय की शिवसेनेच्या महिला पदाधिकारी बोलताना दिसत आहेत, कॅमेऱ्यापुढे येत आहेत किंवा सोशल मीडियातनं व्यक्त होत आहेत, त्यांना आता तेवढंच काम उरलं आहे. याचं कारण काय की भोसरीतल्या काही महिला आहेत, काही जुन्नरच्या महिला आहेत, त्या आमच्या आदरणीय कोल्हे साहेबांवरती व्यक्तिगत पातळीवर जाऊन बोलल्या. थोडंसं मनाला वेदना झाल्या की एक अभिनेता म्हणून ज्यावेळेला तो माणूस पडद्यावरती काम करतो, म्हणजे तुम्हाला मी दाखवू शकेल एका सोशल मीडियावरची जी पोस्ट होती, महाराष्ट्राची अस्मिता असलेल्या शिवाजी महाराजांना प्रिय असलेल्या पन्हाळगडावर अश्लील चाळे करणाऱ्या अमोल कोल्हे यांचा जाहीर निषेध.
कोणी केलेली सर ही पोस्ट?
आहे महिला पदाधिकारी शिवसेनेचे आहे. आणि हे जर तुम्ही जर सोशल मीडियावरती पोस्ट पाहिली तर राजकारण आणि निवडणूक ही एका बाजूला राहू द्या हो, पण एखाद्या माणसाच्या, एखाद्या व्यक्तीच्या वैयक्तिक चारित्र्यावर शिंतोडे उडवत असताना माझी एखादी ज्यावेळी विरोधी पक्षातली महिला भगिनी अशी असं ज्यावेळी बोलते त्यावेळेला सुसंस्कृत राजकारणाला हे अपेक्षित नाही आहे.
ह्या अशा पोस्ट केल्या जात नाहीत.
अश्लील चाळे अमोल कोल्हे यांनी केले असं तुम्ही म्हणताय, म्हणजे तुम्हाला त्या अभिनेत्यानं केलेला अभिनय, त्याला स्क्रिप्ट असतं, त्याला डायरेक्टर असतात, त्या स्टोरीमागचं, त्या गाण्यामागं काहीतरी स्टोरी असते, काहीतरी त्याच्यातून एक सामाजिक संदेश असतो त्या कथानकामध्ये, त्याला अनुसरून ते गाणं असतं आणि ते गाणं पडद्यावर येतं, त्याला सेन्सॉर बोर्ड बसलेलं असतं, आक्षेपार्ह असेल तर ते काढलं जातं. हा झाला अभिनयाचा आणि अभिनेत्याने केलेल्या अभिनयाचा भाग. यात एखादं लव्ह सीन असेल किंवा काही गाणं असेल एखादं प्रेम या विषयावरचं किंवा आणि काही विषयावरचं, त्याच्यामध्ये अभिनेत्री पण आहे ना. मग तुम्हाला असं म्हणायचं आहे का त्या अभिनेत्रीनं पण अश्लील चाळे केले? म्हणजे एक महिला एका महिला अभिनेत्रीची बदनामी करते. आमच्या आमचा अभिनेता म्हणजे हा जो नेता आहे अमोल कोल्हे जे आहेत ते अभिनेता म्हणून काम करत असताना दोन हजार बारा तेरा सालामध्ये चित्रपट ज्यावेळी काढला, बेळगाव आणि महाराष्ट्राच्या ज्यावेळी सीमा भागावर त्यांनी ते प्रश्न मांडत होते त्यावेळेला शिवसेनेसारखा पक्ष त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा होता. ज्या महिला आरोप करतायत त्यांची नैतिकता तुम्ही तपासा. भोसरीमध्ये ज्या महिलांनी आरोप केले त्या महिलेच्या निवडणुकीच्या प्रचाराला अमोल कोल्हे यांनी स्वतःहून हजेरी लावली होती. त्यावेळी गाणं चित्रित झालं होतं. मग त्यावेळी त्यांना असं वाटलं नाही का की अश्लीलता तुम्ही पडद्यावर दाखवली आणि आता आमच्या प्रचाराला कसं काय आलात भाऊ तुम्ही, नका येऊ माझ्या प्रचाराला तुम्ही. म्हणजे वेळ पाहून आणि आता कुठंतरी ते सोसतच नाही आहे, आता जड झालं आहे सगळं, आता आपल्याला पराभव अटळ आहे. या सगळ्या उद्विग्न भावनेतून तुम्ही आता वैयक्तिक आरोप करताय आणि घाणेरड्या भाषेमध्ये लिहिताय. माझ्या या मतदारसंघातली प्रत्येक महिला मतदार भगिनी याचा निषेध करेल आणि मतदानातून हे दाखवून देईल की बायांना तुम्ही माईकवरती कॅमेऱ्यापुढे छान बोललात, पण एका माझ्या या मावळ्याला, या जातीवंत अभिनेत्याला, या उत्कृष्ट कलाकाराला अभिनय करताना त्यावेळी तुम्ही पडद्यावर पाहत होतात, त्यावेळेला तुम्ही जे शब्द त्याविषयी वापरलेत किंवा जे काही घाणेरडे प्रकार केलेत त्या निषेध त्या नोंदवतील आणि नक्कीच त्यांनी त्यांना त्यांची जागा या मतदानातून ते दाखवून देतील. त्यामुळे त्या महिला पदाधिकारी काय बोलल्या ह्याला मी मला ज्या गोष्टी वाईट वाटल्या किंवा खटकल्या किंवा एक नागरिक म्हणून, मतदार म्हणून, ते ह्या ठिकाणी ते अपेक्षित नव्हतं, पण त्यांनी ते बोललं आहे, तुम्ही आम्ही ते सोशल मीडियावर पाहिलेलं आहे, त्याचा मी निषेधच करतो. आणि आम्ही तरीसुद्धा आमच्या उमेदवारासकट आम्ही सगळेजण शिवसेनेच्या उमेदवारावरती वैयक्तिक स्वरूपाचे चारित्र्यहरण होईल अशा प्रकारचे आरोप करणार नाही, कारण आम्हाला त्यांच्याविषयी बाकीचं बोलण्यासारखं खूप आहे. विकासाच्या मुद्द्यावरती जे जे अपयशी ठरलेले आहेत, लोकांना भूलथापा देण्याचे जे काही त्यांनी पंधरा वर्ष घालवलेले आहेत, ते मुद्दे आम्हाला बोलण्यासारखे खूप आहेत. खूप आम्ही मांडले, ते लोकांपर्यंत पोहोचलेले आहेत, लोकांच्या मनामध्ये ती खुणगाठ त्यांनी बांधलेली आहे की परिवर्तन हे अटळ आहे.
नक्की सर, तुम्ही या ठिकाणी हे जे काही महिला पदाधिकारी असले त्यांचे जे काही वक्तव्य होते त्याविषयी तुम्ही तुमची भूमिका मांडली की आई ते शिवसेनेत होते, परंतु ते आत्ता जर ते राजकारण असेल तर योग्य नाही आणि विकासाच्या मुद्द्यावर चर्चा करायला हवी, अशी भूमिका तुम्ही या ठिकाणी सांगितली आहे. तर शिवनेर प्राईमच्या माध्यमातून आपण राष्ट्रवादीची काय भूमिका आहे ती या ठिकाणी मांडली आणि नागरिकांच्या मनात जे काही प्रश्न आहे, अमोल कोल्हेंचा जो काही जाहीरनामा आहे, या सर्व प्रश्नांना आपण एक मनमोकळेपणाने स्पष्टपणे उत्तर दिलेले आहे. त्याबद्दल धन्यवाद. या पुढच्या काळात आपण भेटणारच आहोत आणि वेगवेगळ्या प्रश्नांवर, वेगवेगळ्या समस्यांवर, वेगवेगळे जे काही मुद्दे समोर येणार आहेत त्याच्यावर चर्चा करून ते कसे योग्य आहेत, अयोग्य आहे याची शहानिशा या शिवनेर प्राईमच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत.
Thank you.
धन्यवाद.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.